Ashu food चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे आंबट गोड तिखट आवळा मुरब्बा अगदी सोप्या पद्धतीने. त्यासाठी लागणाऱ्या साहित्यांची यादी: आवळा, साखर, मीठ, लाल तिखट, लिंबू, तेल इत्यादी साहित्य. बाजारात दोन प्रकारचे आवळे मिळतात, लहान मोठे. मी मोठे आवळे घेतले आहेत. आवळे निवडता वेळेस आवळे कडक निवडावेत, त्यावरती डाग असतील तर चालतील. हे डाग झाडा झाडावरून आवळे खाली पडल्यामुळे हे डाग त्यावर पडतात. आवळे नरम न निवडता कडक निवडायचे आहेत. आवळे स्वच्छ पाण्याने धुवून वाफेवर वाफवून घ्यायचे आहेत. वाफेवर वाफवता वेळेस आवळ्याच्या पाकळ्या फुलाप्रमाणे फुलणार नाही तोपर्यंत याला वाफवून घ्यायचे आहे. वाफवता वेळेस पाण्यावरती चाळणी ठेवून दहा ते पंधरा मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे आहे. पाहू शकता आवळे वाफवून झाले आहेत. आवळ्यांना रेषा पडल्या आहेत, तर काही आवळे फुलाप्रमाणे पाकळ्या दिसत आहेत. आवळे थंड होण्यासाठी ठेवायचे आहे. थंड झाल्यानंतर आवळ्याच्या फोडी कराव्यात. वाफवल्यामुळे आवळ्याच्या फोडी करणे सहज सोपे जाते. पाहू शकता, याप्रमाणे आतील बी बाजूला काढून टाकावे. या पद्धतीने सर्व आवळ्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. वाफवलेल्या काही आवळ्यांना रेषा पडल्या नसतील तर याप्रमाणे त्याला दाब देऊन आवळ्यातील बी बाजूला काढून टाकावी व त्याच्या फोडी कराव्यात. याप्रमाणे सर्व फोडी करून घ्यायच्या आहेत.
आवळ्याच्या फोडी झाल्यानंतर लहान मोठ्या आकारात आवडीनुसार कट करून घ्यायचे आहे किंवा तसेही ठेवू शकता. मी कट करून घेणार आहे. एका फोडीचे दोन फोडी करणार आहे. या आवळ्याच्या मी बऱ्याच रेसिपी करणार आहे, त्यापैकी एक रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. यासाठी लागणारे साहित्य: तेल, एक वाटी आवळा, साखर, चवीनुसार मीठ, लाल तिखट आणि अर्धा लिंबाचा रस. सुरुवातीला तेल टाकायचे आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये आवळा टाकायचा आहे. आवळ्याला हलके परतून घेतल्यानंतर त्यामध्ये साखर टाकायची आहे. जेवढे आवळ्याचे प्रमाण आहे त्याच प्रमाणात साखर. अर्धा चमच मीठ, लाल तिखट दोन चमच टाकायचे आहे.
लिंबाचा रस. हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे. साखर विरघळेपर्यंत याला शिजवायचे आहे. मुरब्बा जास्त घट्ट नको असेल तर त्यात थोडेसे पाणी ॲड करावे. मुरब्बा वर्षभर टिकवायचा असेल तर पाण्याचा वापर करू नये. मी यामध्ये एक छोटी वाटी पाणी टाकत आहे. पाण्याचा वापर जास्त न करता थोडासा करावा. अशा प्रकारे आवळा मुरब्बा आपला तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.